नमस्कार मंडळी, माझ्या दिवसाची सुरुवात होते सकाळी 6 वाजता. मी आज चालली होती एका स्मॉल tripसाठी. आता ही trip कसली तर ते सांगते. गेले 6 महिने आता पूर्ण होतील माझ्या जॉबला. येस, मी एका स्कूलमध्ये जॉब करत आहे टीचर. काही कारणांमुळे सर्व गोष्टी सांगता येत नाही. बरं, आता तुम्हाला सर्वांना माहिती पडलं आहे की मी जॉब करते. आता आपण tripबद्दल बोलूया. आमच्या स्कूलच्या tripचं पहिलं ठिकाण होतं श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर, जे भिवंडीमध्ये आहे. एवढं सुंदर मंदिर म्हणजे अक्षरशः अंगावर काटा येतो हे मंदिर बघून. ज्या राजाने आपल्यासाठी एवढं केलं तर आपण त्यासाठी एक मंदिर बांधू शकत नाही असं होऊच शकत नाही. मंदिर एवढं छान पद्धतीने बांधलं गेलं आहे ना, म्हणजे असं वाटतं आपण एखाद्या गड किल्ल्यावरच आलेलो आहे. स्वराज्यजननी राजमाता जिजाऊचंही इथे छोटंसं मंदिर होतं. विद्यार्थ्यांची trip नेहमी वॉटर पार्कलाच जाते, पण ह्यावेळेस तसं नाही. अशा ठिकाणी trip न्यायची होती ज्यामधून त्यांना ज्ञान मिळेल, प्रेरणा मिळेल, ते काहीतरी शिक. आता पुढे काय होतं ते तुम्हाला नेक्स्ट vlogमध्ये कळेल. तोपर्यंत.